तर गाईस तुम्ही बघू शकता, हे बघा काळोख केला नाही पावसाने, वारा पण सुटलाय. आणि बघा बारीक बारीक पडाय सुद्धा लागलाय पाऊस. चला पटापट. तर नमस्कार मंडळी, मी प्रथमेश तुमचं स्वागत करतो आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी भात कापणीला आता सुरुवात झाली. तुम्हाला बोललो होतो की भात काप कापणी सुरुवात केली की तुम्हाला दाखवेन. तर आता आम्ही शेतावर चाललो आहे भात आणायला आणि आज थोडी गडबड होणार आहे कारण की पाऊस येतोय, कारण की गडगडायला लागला आहे आणि भात कापून टाकलेला आहे सुकत वगैरे. हो इकडे पण बघ बघाल तुम्ही, हो इकडे सुकत टाकलेलं आहे आणि तिकडे कड्याखाली पण आहे शेतावर सुकत टाकलेला. तर पावसाच्या अगोदर आपल्या तो सगळा उरकायचा आहे. तर बघूया कसं काय होतंय तो. तर चला शेतावर जाऊया. तर आता आपण वाड्याकडे पोचलोय. व इकडे भात झोडत आहे, गडगडते बघा, आवाज येत असेल तुम्हाला. इकडे दोन तीन शेत होते, हा कापायचा राहिलाय, हा कापलेला आहे, तो वरचा पण कापलेला आहे. का भात झोडतोय इकडं. चला हात चालवा पटापट, पाऊस येतोय. तर मंडळी हा भात आणलेला आहे तो भिजू नये म्हणून जरा झोडून टाकतो. हे बघा व्हिडिओ दिसतोय कशी फोडतो कसा रामपाडमध्ये, रामपाडमध्ये.
तर गाईज इथं जो भात होता हे बघा, पेंडे आणले होते ते झोडून झालेत. पावसाने कालोख पण केलाय. तर मंडळी बघा, भात भात कापायला सुरुवात केली माणसाने आणि पावसाने हजेरी लावला नाही. म्हणजे आता हाताशी आलेला घास पण खाऊन देत नाही. तर मंडळी दोन तीन दिवस ऊन पडला होता चांगला, तर सर्वांनीच भात कापून कापून ठेवला आहे. आणि आता पावसानं बघावा मध्येच खो घातला नाही. तर बघूया आता काय होतंय. त्याच्या अगोदर जेवढा जमेल तेवढा घरी न्यायचा प्रयत्न करू, कारण की एकदा भात भिजला की मग परत डबल डबल काम लागतो. हे बघा इकडे पण सुकट टाकलेलं आहे, कालोख करून ठेवला नाही. बघा हे बघा इकडे पण सुकट टाकलेलं आहे आणि कालोख पण केला नाही. तर मंडळी आता घरी निघालोय बघा. हा वाजा बांधलाय तो आता घरी टाकतो नेऊन. पावसाच्या अगोदर जेवढं होईल तेवढं बघूया, घरी न्यायचा प्रयत्न करू. तर गाईज जेवढा इथं होता सुकट टाकलेला तेवढा बांधलेला आहे आम्ही बघा.
बाबा ताडपत्री घ्या.
आणि एका शेतावरचा भिजेल तो तो कड्याखाली आहे, पुढे वरती लांब आहे तो जरा, त्याला टाइम लागेल
हो, सोडून घेतला नाही.
ना दे.
कशाला टाकलाय काय द्यायला?
तर काही झालेलं आहे सगळं आता हुरकून इथलं. हे बघा सगळे निघालेत.
चालतच नाही, इथे फाट ठेवलाय.
म्हणजे पावसाने थोडा भिजवला
आणि कागद.
कागद ठेवलाय पेंढ्यात
पण थोडा कमी झाला पाऊस आता.
एका ताटपत्रीत भात ठेवलाय.
एका शेतावरचा भिजला असेल, म्हणजे आता पाऊस आला तर भिजेलच तो. पाऊस आता गेला आहे, यायला नको शक्यतो, तर तो कापलेला आहे तो भिजेल भात. तर हा जेवढा आहे तेवढा घरी घेऊन जाऊ. गडगडतोय गडगडतोय बघा, आवाज येतोय का तुम्हाला?
मेला माकड तो बघ, वर करतो तिथं बघ, आईना उभ्या खांद्या वाकडा वाकडा आहे आणि ते दोन त्याला खांदे.
तर गाईज घरी आलो आता. हे बघा पावसाने काळोख केला नाही खूप आणि गडगडतोय पण. तर भात कापणीला सुरुवात केली आणि पावसाने हजेरी लावली. वातावरण बघा किती झाले, मस्त झाले. शेताची वाट लावेल त्याचं काय नाही, <laughs> वातावरण मस्त झाले. रेनकोट. तर गाईज हे बघा शेतावरून म्हणजे भात आणलेला डायरेक्ट गुंडलून. तर आता पेंड्या बांधायचं काम चालू आहे. डबल काम लावलं नाही पावसानं. तर मंडळी पाऊस आलेला आहे, बघताय तुम्ही बारीक बारीक पडतोय. तर मंडळी व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत.